गेली अनेक वर्ष त्याला रोज मैत्रीमध्ये ये बाबा लवकर ये लवकर ये, वेळ आली नाही वेळ आली नाही असं सांगत राहिला. परंतु आज पंकज देशमुख सारखा गेली अनेक वर्ष पक्षामध्ये काम करणारा निष्ठावान असा कार्यकर्ता जो आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला. खरं तर मी त्याचा आणि त्याच्याबरोबर असणारे सर्व सहकारी, किशोर पाटील असेल, संतोष राणे असेल, रवी ठाकूर, रवी राठोड असेल, स्वप्नील मोरे असेल, धनाजी पाटील, दीपक नारकर, भूपेश.
नमस्कार, आज आपण वसई विरार महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोर उपस्थित आहोत आणि यावेळेसची जी मोठी बातमी आहे ती म्हणजे बहुजन विकास आघाडी आणि शिवसेना उबाठा यांना वसई विरारमध्ये मोठा धक्का लागलेला आहे. यामध्ये शिवसेनेचे जे माजी जिल्हाप्रमुख होते पंकज देशमुख यांनी आता भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. यावेळेस महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर नालासोपाराचे भाजपचे आमदार राजन नाईक या ठिकाणी उपस्थित होते आणि वसईचे आमदार स्नेहा दुबे पंडित देखील या कार्यक्रमामध्ये उपस्थित होत्या आणि यांच्या हस्ते जे आहे ते आता शिवसेनाचे जिल्हा प्रमुखांनी थेट आता भाजपमध्ये जे आहे ते पक्षप्रवेश केलेला आहे. पंकज देशमुख जे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख होते त्याआधी ते बहुजन विकास आघाडीमध्ये अनेक वर्ष होते. त्यांचे नातेवाईक देखील मोठ्या पदांवर आहेत बहुजन विकास आघाडीमध्ये. त्याचबरोबर जेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाची सत्ता आली तेव्हा एकनाथ शिंदे यांच्याद्वारे त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये भव्य पक्षप्रवेश केला. थेट उद्धव ठाकरेंच्या हस्ते त्यांनी पक्षप्रवेश केला आणि आता जेव्हा वाहते वारे बदलत आहे तेव्हा त्यांनी आता भाजपचा हात धरलेला आहे. त्यांच्यासोबतच आता बहुजन विकास आघाडी आणि शिवसेना उबाठा या दोन्ही पक्षांची एकत्रित मिळून जे आहे ते 14 लोकांनी जे त्या भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे. याच्यामध्ये बहुजन विकास आघाडीच्या माजी नगरसेवकांचं देखील नाव आहे, नितीन ठाकूर, त्यांचा मुलगा यशोधन ठाकूर यांनी देखील जे आहे ते आता भाजपचा झेंडा हाती घेतलेला आहे. त्याच्यामुळे कुठेतरी आता निवडणुकींच्या तोंडावर आपापल्या पक्षांमध्ये जे लोक संतुष्ट नाही आहेत त्यांनी देखील आता भाजपचा हात धरलेला आहे. त्याचसोबत आपण असं म्हणू शकतो गेल्या काही दिवसांपासून जे आहे ते वसई विरारमध्ये एक चर्चा सुरू होती की शिवसेना उबाठा गटाला धक्का बसू शकतो. जे जिल्हाप्रमुख आहेत पंकज देशमुख त्यांचा तिसरा पक्ष आहे भाजप आणि त्यामुळेच कुठेतरी पक्षामध्ये नाराजी चालल्या असल्या कारणामुळे गेल्या काही महिन्यांपासूनच नाराजी सुरू होती. त्याच्यानंतर आता त्यांनी जे आहे ते थेट भाजपचा हात धरला. लोकसभेमध्ये जेव्हा महाविकास आघाडीला एक चांगला घणघणीत विजय मिळाला संबंध महाराष्ट्रामध्ये, त्यानंतर जे आकडे समोर आले त्याच्यानंतर देखील हे चर्चा होऊ लागले होते की विधानसभेमध्ये पंकज देशमुख यांना जे आहे ते आमदारकी त्यांना अपेक्षित होती की त्यांना आमदारकीचं तिकीट मिळू शकतं, परंतु जेव्हा ते काँग्रेसला ही सीट गेली तेव्हा कुठेतरी पंकज देशमुख हे नाराज होते आणि या संपूर्ण वाक्यानंतर जे आहे ती चर्चा सुरू झाली होती की पंकज देशमुख कधीही भाजपमध्ये जाऊ शकतात. त्यांच्यासोबतचे जे सहकारी होते म्हणजेच मनीष वैद्य, ज्यांनी विधानसभेच्या वेळेस मनीष वैद्य, कैलाश पाटील यांनी विधानसभेच्या वेळेसच जे आहे ते भाजपमध्ये पक्षप्रवेश केला होता आणि त्यानंतर पुन्हा एकदा चर्चा रंगू लागल्या आणि आता जे आहे ते पंकज देशमुख हे जेव्हा भाजपमध्ये आलेले आहेत तेव्हा कुठेतरी शिवसेना उबाठा गटाला कुठेतरी एक अपेक्षा होती की नगरसेवक निवडणुका ज्या होणार आहेत महानगरपालिकेच्या, त्याच्यामध्ये शिवसेनेचं एक वेगळं स्थान होऊ शकतं. परंतु आता ज्या प्रकारे आउटगोईंग झालं आणि भाजपमध्ये ज्या प्रकारे इन्कमिंग झालं, त्याच्यामुळे पुन्हा एकदा चित्र असं तयार होत आहे की कशा प्रकारे पुन्हा एकदा भाजपला आणि बहुजन विकास आघाडीला भाजपने धक्का दिला आहे आणि जे आहे मोठ्या प्रमाणात शिवसेनेला आणि बहुजन विकास आघाडीला लागलेल्या धक्क्यामुळे महानगरपालिका निवडणुकांचं चित्र काही वेगळं असणार आहे. पाहण्यासारखं असेल निवडणुकांमध्ये कोणाची जीत होते आणि ह्याच भव्यदिव्य इमारतीचे महापौर कोण बनतात.